नमस्कार, माझे नाव रुद्र प्रमोद पाटील. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेला मित्रमैत्रिणींनो, सगळ्यांना माझा नमस्कार. मी आज तुम्हाला दोन शब्द सांग शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. शाहू महाराजांचे पूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे असे होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. त्यांनी राणीची बाग आणि तालीम बनवली, उभी केली, म्हणून त्यांना कोल्हापूरचे छत्रपती म्हणले जातात. शेवट शेवटी म्हणून म्हणावेसे वाटते की दीनदुबळ्यांचा आधार केला शिक्षणात सुधार, दीनदुबळ्यांचा आधार केला शिक्षणात सुधार. शाहू महाराजांना कोल्हापूरचे श काय ते शाहू महाराजांचे शाहू महाराज झाले महाराष्ट्राचे शिल्पकार. शाहू महाराज.